मालेगाव तालुक्यातील झाडी गावामध्ये आषाढी एकादशीनिमित्त हरिभक्तांची मोठी भाविक गर्दी पाहायला मिळाली. येथील ग्रामदेवतेच्या मंदिरात गेल्या एकोणतीस वर्षांपासून सातत्याने सप्ताह सोहळा साजरा केला जात असून यंदाचा सप्ताहही मोठ्या भक्तिभावात पार पडला. या मंदिराची स्थापना श्री राजाराम पुंजाराम ढेकळे यांनी आपल्या स्वखर्चाने पूर्वीच्या काळात केली असून त्यांनी निर्माण केलेल्या या पवित्र जागेवर ग्रामस्थांनी परंपरेनुसार सप्ताहाचे आयोजन केले. यावर्षी सप्ताहाच्या निमित्ताने रोज विविध धार्मिक कार्यक्रम झाले. सात जुलै रोजी सप्ताहाचा शेवटचा दिवस मोठ्या उत्साहात पार पडलाय. या दिवशी हरिभक्तपरायण नाना महाराज दोंडाईचा यांचे अत्यंत भावस्पर्शी आणि प्रेरणादायी कीर्तन झाले. त्यानंतर महाप्रसाद वितरण करण्यात आले. संपूर्ण गावकरी, महिला, युवक आणि लहानग्यांनी भक्तिभावाने सहभाग घेतला. हा धार्मिक सोहळा केवळ परंपरेचा वारसा जपणारा नसून सामाजिक ऐक्याचे प्रतीक ठरला आहे. झाडी ग्रामस्थांचा एकोप्याचा आणि श्रद्धेचा उत्सव म्हणून हा सप्ताह ओळखला जातो.
दोघांची एका ड्रायव्हरला झोप लागली, त्याच्यामुळे हा ड्रायव्हर त्या ड्रायव्हर म्हणजे ती दोघं लक्झरी एकमेकाला ठोकली गेली. ठोकल्यानंतर डायरेक्ट एवढ्या मोठ्या हजार दोन हजार फूटची खाईमध्ये गेली. गेल्यानंतर सर्वच लोक मेले. तर दोन चार तिथून काचा फोडून वर आले, दोन चार तिथे काचा फोडून आले. तिथे पत्रकार जीवा भारती सारखे तयार होते. का हो या लक्झरीमध्ये गाडीत तुम्ही होते? म्हणे हो. सर्वे मेले? म्हणे हो. मग तुम्ही तीन चारच वाचले? म्हणे हो. मग तुम्ही काय टेबला खालून दिलं होतं का? म्हणे अजिबात नाही. तुमचं काही वैशाला होता का? वैशाला आले गेले म्हणे. मग तुम्ही कसं काय वाचले? त्यांनी काय सांगावं, आमची मागच्या जन्माची पुण्य आहे म्हणून ते परमार्थ महाधन, म्हणून परमार्थ करावा. त्यांची तेवढी कॅपॅसिटी होती, त्यांचा अधिकार होता. म्हणून कोणी एक भुलली नारी. तुकोबाराय ज्या गौरीचं वर्णन करतायत तिचा अधिकार नाही. कीर्तनात मांडेल ऐका, नाव नाही घेतलेलं आहे, हाय पण वेडी झालेली, ती स्वतःच्या स्वरूपाला विसरलेली. नाम उल्लेख का केला नाही? देवाचं वेळ लागलेल्या अनेक गवळणी त्या गोकुळात होत्या, म्हणून कोणी एकी भुलली नाही. एका गवळणीचं वर्णन केलेलं आहे. का भुलली? विकिता गोरस घ्या म्हणे हरी. दही दूध विकायला जाते मथुरामध्ये आणि गोविंद घ्या गोपाळ घ्या असं म्हणते. तिचा अधिकार वेगळा असेल. काय कारण असेल? कदाचित तिने जाता जाता नंदबाबाच्या राजवाड्यामध्ये भगवंताला पाहिलं असेल. देखिला डोळा बैसला मनी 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 बैसला. आपल्या मनात बसत नाही संसार. इथून कीर्तन झालं, महाराज तुमचं कीर्तन तुम्हाला लग लागू, आम्ही चाललो, बस तुमचं तुमचं तुम्हालाच.
म्हणून आपल्याला ती पंढरपूरमध्ये काही काही गेलेले आज, काही काही आज पंढरपूरमध्ये काल जसे गेले असते ना, एकादशी झाली का, झालं देवाचं दर्शन, चला घरी, पारण घरी सोडू. हो बापरे, तू एकादशी काढती दे. म्हणजे आपण फक्त देव पाहतो पण आपल्या मनात नाही बसत. आपल्या मनात सर्व संसाराचा कचरा बसलेला आहे. म्हणून बर का ती विकिता गोरस घ्या म्हणे हरी देखिला डोळा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.